प्रेमात आणि युद्धात सगळं काही माफ असतं ही म्हण पुन्हा ताजी झाली जेव्हा नयनतारा या सुंदर वाघिणीसाठी दोन वाघांमध्ये भयंकर युद्ध रंगलं. चंद्रपुरातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाची शान असलेल्या छोटा मटका आणि ब्रह्मा या वाघांमधील झुंजीची सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली आहे. या लढाईमध्ये छोटा मटकाने ब्रह्माला ठार करून ताडोबात असलेला आपला दबदबा पुन्हा सिद्ध केलाय.
खरं तर या जंगलावर आधीपासूनच छोटा मटकाचं वर्चस्व आहे. छोटा मटका इथला राजा आणि नयनतारा त्याची राणी. असं असताना ब्रह्मा या वाघाने या जंगलात एंट्री केली आणि ब्रह्मा नयनताराच्या मागे प्रेमात पडला आणि वर्चस्व आणि प्रेमासाठी ब्रह्मा नयनताराच्या मागे होता. याची भनक छोटा मटकाला लागली आणि मग काय, सुरू झाला या दोन वाघात थरार झुंज. ही घटना आहे चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा बफरची. खडसंगी येथे निमडेला बेटातील कक्ष क्रमांक 63मध्ये बुद्ध पौर्णिमेच्या रात्री 8 वाजताच्या सुमारास छोटा मटका आणि ब्रह्मा यांच्यात जबरदस्त झुंज झाली. प्रेम आणि वर्चस्वाच्या या झुंजीत ब्रह्मा जागीच ठार झाला. नयनतारासोबत मिलन करून आपली वर्चस्व निर्माण करण्याच्या प्रयत्नात असणारा ब्रह्माचा गेम झाला. या झुंजीत छोटा मटकासुद्धा जखमी झाला. छोटा मटकाने आजवर आपल्या क्षेत्रात कुणाचंही वर्चस्व होऊ दिले नाही.
नयनताराशी मिलन करून ताडोबाच्या बफर झोनवर कब्जा करायचं स्वप्न ब्रह्मा नावाच्या वाघाचं होतं. परंतु डॅडी ऑफ ताडोबा असलेल्या मटकासूरचा बछडा छोटा मटकाने ब्रह्माचं स्वप्न धुळीस मिळवलं. सोमवारी रात्री 8 वाजायच्या सुमारास ही लढाई झाली. यामध्ये छोटा मटकाने ब्रह्माला ठार मारलं. मंगळवारी दुपारी छोटा मटका लंगडत असल्याचं काही पर्यटकांच्या लक्षात आलं, तेव्हा चौकशी अंती छोटा मटकाने ब्रह्माला ठार मारल्याचं समोर आलं.
यापूर्वी छोटा मटक्याने 2024मध्ये मोगली या वाघाला ठार केले आणि 2023मध्ये bajrang या वाघाला ठार करून आपले वर्चस्व सिद्ध केले. आता ब्रह्माला ठार करून आपणच इथले सम्राट आहोत हे सिद्ध केले. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी छोटा मटका लंगडत असताना आणि त्याच्या चेहऱ्याला रक्त लागलेलं असताना पर्यटकांना दिसून आलं आणि पर्यटकांनी याची माहिती वन विभागाने दिली. वन विभागाने सर्च केले असता ब्रह्मा हा मृत अवस्थेत आढळून आला आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार झुंजीचा आणि प्रेमाचा सगळ्यांसमोर आला.
उन्हाळ्यात वाघ पाणवठ्यावर जास्त वेळ घालवतात. उन्हापासून बचाव करण्यासाठी पाण्यात जास्त वेळ बसून राहणं वाघांना चांगलंच आवडतं. या काळात वाघ मध्यरात्री किंवा पहाटेची वेळ शिकारीसाठी निवडतात. परंतु आता उन्हाळ्यात पाणी, लपण्यासाठी चांगली जागा आणि सुंदर वाघिणींसाठी ताडोबात वाघांमध्ये युद्ध होत असल्याचं पाहायला मिळत आहे. चंद्रपूरहून विकास राजूरकरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.